श्री गजानन जय गजानन. गजानन भक्तांना असे वाटत असते, मी गजानन महाराजांचे गुरुवार करते, पारायण करते, अनेक प्रकारे सेवा करते, शेगावच्या वाऱ्या करते, तरीही आमच्यासोबत असे का घडते? कोणाकडे लग्नाची समस्या, कोणाकडे आरोग्याची समस्या, कोणाची मुलं अभ्यास करत नाही, कोणाच्या मुलांना रोजगार मिळत नाही. तर बघा, या सर्वांचे कारण आहे कर्म. माणूस सध्याच्या कर्माचा विचार करतो, पण पूर्वसंचित पूर्वकर्म हे विसरतो. कालांतराने हे संचित क्रियमान होते आणि प्रारब्ध म्हणून समोर येते. जसे की राजा दशरथांच्या हातून सुद्धा चुकून श्रावणबाळ मारले गेले होते आणि श्रावणबाळाचे आईवडील आंधळे होते. त्यांच्याकडून राजा दशरथांना श्राप मिळाला की तू सुद्धा पुत्र शोकाने मरशील. पण तेव्हा प्रभू श्रीरामाचा जन्म देखील झालेला नव्हता, म्हणून हा श्राप त्यांच्या संचितात जमा झाला होता. जेव्हा राम सिंहासनावर बसले तेव्हाच दशरथ राजाचं संचित क्रियमान झाले आणि प्रारब्ध होऊन समोर आले. नंतर श्रीराम वनवासात गेले आणि त्या शोकातच राजा दशरथ मरण पावले. राम स्वतः ईश्वरी अवतार होते, पण कर्म आणि काळ यामध्ये त्यांनी ढवळाढवळ केली नाही. हे उदाहरण सिद्ध करते की आपल्या कर्माचे फळ हे निश्चितच मिळत असते. जसे कर्म आपल्या हातून झालेलं असतं तसेच फळ आपल्याला मिळत असते. तुम्ही चांगले कर्म कराल तर तुम्हाला चांगले फळ मिळेल आणि वाईट कर्म केले तर वाईट फळ मिळेल. आणि म्हणूनच नेहमी चांगले कर्म केले पाहिजे. गजानन महाराजांच्या भक्तांनी सेवा केली पाहिजे. तुम्ही म्हणाल, कर्माचेच फळ जर भोगायचे आहे तर सेवा कशासाठी करायची? मित्रांनो, हे तुमचं 100% बरोबर आहे, पण गजानन माऊली एवढी कृपाळू आहे की केलेल्या सेवेमुळे त्या वाईट कर्माच्या भोगाची जी तीव्रता आहे ती तीव्रता कमी होणार. तुम्हाला ते भोग भोगण्यासाठी शक्ती देणार. तुम्ही खचून जाणार नाही आणि सहजच तुम्ही आलेल्या परिस्थितीला तोंड देऊ शकाल. गजानन भक्तांनी गजानन महाराजांवरची श्रद्धा जी आहे ती ढळू द्यायची नाही, नित्य त्यांची सेवा करायची. ही सेवा करत करत पूर्वी न केलेल्या किंवा पूर्वी केलेल्या कळत न कळत केलेल्या पापाची जी तीव्रता आहे ती नष्ट होऊन जाते आणि आपल्या नशिबाचे दारे उघडतात. माऊलीच्या भक्तांची एखादी इच्छा पूर्ण झाली नाही किंवा एखाद्या गोष्टीत अपयश आले तर खचून जायचं कारण नाही, कारण गजानन महाराजांची ही इच्छा समजून आपले कर्म करत राहायचं. जर एखादी गोष्ट मनासारखी घडली नाही तर असं समजावं की भविष्यात याहीपेक्षा मला देण्यासाठी माझ्या माऊलीजवळ एक छान गोष्ट आहे. म्हणूनच आता मी जी मागितली ती माझ्यासाठी योग्य नसल्यामुळे माऊलींनी मला मिळू दिली नाही. कारण आपल्यासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे हे आपल्यापेक्षाही आपल्या माऊलीला कळत असते. म्हणून गजानन माऊलींच्या भक्तांनी हेही लक्षात असू द्यावं, एखाद्या वेळी माऊली तुमची परीक्षा सुद्धा घेऊ शकतात. आपण त्यात नापासही होऊ शकतो, पण आपण माऊलीला हात जोडून विनवायचे आहे की हे गजानन माऊली, माझ्याकडून काही चुका होऊ देऊ नकोस आणि न कळत काही चुका झाल्यास तर मला माफ कर. माझ्याकडून नित्य तुमची सेवा घडू द्या आणि जीवनाच्या प्रत्येक परीक्षेत मला यश द्या. माऊली तुमचं नक्कीच ऐकेन आणि आपल्या पूर्वकर्माच्या भोगाची तीव्रता कमी करून आपल्याला आरोग्यदायी, सुखी, समाधानी, आनंदी आयुष्य देतील. जीवनात आपल्याला कशाचीही कमतरता पडणार नाही. येणारी संकटेही आपोआपच नष्ट होतील. आपल्याला फक्त आपल्या गुरुमाऊलीवरील श्रद्धा ढळू द्यायची नाही आणि आयुष्यात सर्व मनासारखे झाले तर गजानन माऊलीचे आभार मानायला विसरायचे नाही. आपल्या संसाराची नौका ही माऊलीच्या हाती देऊन आपण निश्चिंतपणे सत्कर्म करत राहायचं. बघा, तुमच्या आयुष्यात लगेच बदल जाणवायला लागतील. तर आजपासून श्री गजानन भक्तांनी कशाचीही चिंता करायची नाही, फक्त माऊलीची निष्काम भक्ती करायची. श्री गजानन जय गजानन.